दुधी भोपळा म्हटलं म्हणजे अगदी लहानांनाच काय मोठ्यांनासुद्धा खायला आवडत नाही. तर याच दुधी भोपळ्यापासून आज मस्त आपण धपाटे किंवा मग पराठे बनवणार आहोत. अगदी बनवायला सोपे आहेत, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतात. जर सकाळी मुलांच्या डब्यासाठी तुम्हाला द्यायचं असेल तर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर ही अशा प्रकारचे जर धपाटे तुम्ही तयार केलेत तर अगदी न आवडणारेसुद्धा आवडीने मागून खातील अशा पद्धतीचे. अगदी कधी कधी याच्यासोबत चटणीची सुद्धा गरज पडत नाही. तर असे मस्त असे धपाटे आज आपण तयार करणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण त्यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर वाटणामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीचं आपण कोरडं म्हणजे पाणी न टाकता आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, जर तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा वापरू शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं पाणी न टाकता मी याला वाटून घेणार आहे. पाणी न टाकता याला मी अगदी व्यवस्थित बारीक वाटून घेतलं आहे. जर तुम्हाला हे खलबत्त्यामध्ये वगैरे कुटायचं असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटू शकतात. तर सगळ्यात आधी आपल्याला जे पीठ आणि जे आपण हळद, मी मसाला, मिरची जे टाकणार आहोत तर ते सगळं टाकून घ्यायचं. तर या ठिकाणी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं यामध्ये ज्वारीचं पीठ टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी टाकू शकतात. अर्धा चमचा हळद आणि थोडंसं कलरपुरती मी लाल तिखट या ठिकाणी टाकलेलं आहे. लाल मिरची टाकल्याने काय होतं की जे पराठे आहेत तर त्यांना छान असा कलर येतो. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जे आलं लसूण मिरचीचं वाटण वाटून घेतलं होतं तर ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर आता इथे मी हा एक भोपळा घेतलेला आहे. तर भोपळा हा जो आहे तर तो थोडासा कडकसर आहे, त्याच्यामुळे मी याचे साल वरची जे आहे तर ते काढून घेते. जर तुमचा भोपळा जर कोवळा असेल तर तुम्ही डायरेक्टली जरी खिसलात तरीसुद्धा चालेल, पण मी आता याचे पूर्ण साल काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता मी भोपळा जो आहे तर त्याची साल काढून घेतली आणि त्याला मधूनसुद्धा कट करून घेतलेला आहे, जेणेकरून खिसायला एकदम सोपा जाईल. तर सगळं हे मिश्रण मिक्स केल्यानंतरच भोपळा खिसायला घ्यायचा. जर तुम्ही आधीच खिसायला घेतलात तर भोपळा जो आहे तर तो थोडासा काळसर होतो आणि मग तो व्यवस्थित दिसत नाही किंवा टेस्टमध्ये तर काही चेंज होत नाही, पण तो थोडासा असं काळ काळपट काळपट होतो. त्याच्यामुळे मग पूर्ण पीठ वगैरे टाकल्यानंतरच आपण भोपळा जो आहे तर तो खिसून घेणार आहोत. तर हा संपूर्ण भोपळा जो आहे तर तो मी खिसून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. तर इथं तुम्ही बघू शकता मी भोपळा पूर्ण किसून घेतलेला आहे, पण किसतानाच तो थोडासा काळसर पडलेला आहे. तर त्याने काही टेस्ट वगैरे चेंज होत नाही, फक्त दिसायला थोडंसं खराब वाटतं. तर इथं तुम्ही बघू शकता आता जे आपण भोपळा टाकलेला आहे तर त्याच्यामध्ये जेवढं पीठ मळलं जाईल तर तेवढं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहोत आणि जसं लागेल तसं हळूहळू करून पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून जे आहे तर आपण जे पीठ मळतोय तर एकदम पातळसर किंवा घट्ट असं पीठ मळ न मळता अगदी व्यवस्थित असं आपण चपाती जशी लाटतो त्यापेक्षा थोडंसं मऊसूत आपल्याला पीठ ल मळून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्यामध्ये मी वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी टाकून घेते. अगदी चपातीला जसं मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. फक्त शक्यतो जे आहे तर ते खूप जास्त जर तुम्ही पातळ केलं तर पराठा जो आहे तर तो लाटायला जमत नाही, खाली फार चिटकतो किंवा मग फार जास्त जर घट्ट केलं तर पराठा एकदम कडकसर होतो आणि मग तो खाण्यासाठी एकदम व्यवस्थित लागत नाही. जर तुम्ही नुसता खाणार असाल तर छान मऊ लुसलुशीत जर पराठा असेल तर खायलासुद्धा छान लागतो. तर अशा प्रकारे आता व्यवस्थित मी हे पीठ मळून घेते. तर इथं तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित असं सगळं पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्याला आता थोडंसं आपल्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण जे पीठ आहे तर ते छान असं मऊसूत होईल. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी छान कडक पण नाही आणि मऊ पण नाही, असं एकदम पातळसर पण नाही, असं व्यवस्थित मी जे आहे तर ते पीठ मी मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावल्यानंतरसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळीकडून एकसारखं छान मळलं जाईल. तर आता इथे जे आहे तर मी पिठाचे छान असे गोळे तयार करून घेते. तर तोडताना तुम्हाला लक्षात येत असेल की कशा प्रकारचं जे आहे तर ते पीठ मी मळून घेतलं आहे. एकदम जास्त कडक पण नाही आणि एकदम मऊ पण नाही, अशा प्रकारे मी मध्यम पीठ मळून घेतलं आहे. तर इथे बघू शकता आता मी तुम्ही ज्या प्रकारे चपाती वगैरे लाटतात, जर कोणाला त्रिकोणी करून चपाती कोणी लाटतं, कोणी दोन उंडे बनवून लाटतं, तर मी चपाती जी आहे तर ती दोन उंडे बनवून लाटते. त्यामुळे मला पराठासुद्धा असाच लाटायला सोपा पडतो. त्यामुळे मी दोघीकडनं थोडंसं पीठ जास्त लावून घेतलं आहे, कारण की काय होतं जर आपण एकाच साईडने लावलं तर तेल लावताना जे आहे तर ते गोळा तो आपल्या हाताला चिटकतं किंवा पीठ चिटकतं. त्याच्यामुळे दोघी साईडने जो आपण गोळा तयार करून घेतला होता तर तो पिठामध्ये व्यवस्थित डीप करून आणि मग त्याला छान गोल आकार द्यायचा आणि मग तसंच आपल्याला जे आहे तर पराठा लाटायला सोपं पडतं. तर आता पूर्ण दोघी साईडने छान व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि मग पराठा लाटायचा. जर तुम्हाला हे धपाटे पीठ न लावता जर अगदी आपण ज्या प्रकारे धपाटे म्हणजे जे सगळे खम भाजणीचे धपाटे वगैरे बनवतो अगदी तशा प्रकारे म्हणजे कापडावरती थापून वगैरे बनवायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही बनवू शकतात. तर इथे जर तुम्हाला थोडंसं वाटत असेल की चिटकतंय तर पीठ थोडंसं लावून घ्या आणि व्यवस्थित गोल आकार आलाच पाहिजे असं नाही, खायला एकदम छान मऊ वगैरे लागलं म्हणजेच धपाटा खाण्यासाठी खूप छान लागतो. आणि जर तुम्हाला गोल आकारच हवा असेल तर तुम्ही काय करायचं, एखादं स्टीलच्या प्लेटला ज्याला काठ वगैरे असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही हे कट करून घेऊ शकता. म्हणजे अगदी छान असे गोल आकार जो पराठा आहे तर तो छान असा तयार होईल.
आता इथं मी कुठल्याही प्रकारे कट वगैरे करून घेणार नाही आहे, कारण की असाच पराठा जरी खाल्ला तरी छान लागतो. पण कधी लहान मुलांना तुम्हाला वगैरे द्यायचं असेल तर तुम्ही एकदम छान असे वेगवेगळ्या शेपमध्ये किंवा छोटे छोटेसुद्धा बनवून देऊ शकता. तर सगळ्यात पहिला जो पराठा आहे तर तो तेलाला तेल लावून घ्यायचं, म्हणजेच तवा जो तव्याला जे आहे तर ते चिटकणार वगैरे नाही. किंवा जर तुम्ही जर तुपामध्ये जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुपामध्ये सुद्धा बनवू शकतात. ज्या साईडने आपण तेल लावलं होतं तर ती साईड आपण खाली टाकली, म्हणजे तव्याला अजिबात चिटकणार वगैरे नाही आणि व्यवस्थित छान असा भाजलासुद्धा जाईल. तर इथे दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता थोडंसं असं पलटून बघायचं. तर खाली टाकलेली साईड थोडीशी जे आहे तर भाजली गेलेली छान. तर या ठिकाणी मी आता इथे तेल लावणार आहे. जर तुम्हाला तूप लावायचं असेल किंवा जर बटर लावायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी काहीही लावू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. पण मी इथे तेलाचा वापर केला आहे. तर तेल लावल्यानंतर लगेचच ती जी साईड आहे तर ती खाली घ्यायची आणि मग परत दुसऱ्या साईडने सुद्धा तेल लावून घेऊ. तर दोघी साईडने आपल्याला छान असा अलटपलट करून पराठा छान शेकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खूप जास्त असा भाजलेला आवडत नसेल तर तुम्ही तसासुद्धा ठेवू शकता किंवा बऱ्याचशा जणांना छान असा कडक जो पराठा आहे तर तो ब खायला खूप आवडतो, तर तशा प्रकारे सुद्धा तुम्ही बनवून ठेवू घे खाऊ शकता. तर या ठिकाणी आपला पराठा जो आहे तर तो छान असा रेडी. आता एका प्लेटमध्ये मी याला काढून घेते आणि तशाच प्रकारे जे आहे तर दुसरा पराठासुद्धा मी शेकून घेते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे पराठे बनवू शकता. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.